आम्ही चाललो आंब्याच्या बगीच्यात आणि पुड्याचा बार आणायला. आज रविवार आहे, आज घरीच होती. हे बघा बार दिसतंय थोडस तुम्हाला. शेमाना रोडले चाललो आम्ही, वाकडी वाकडी गोंडवानाकडे.
हो, थांबव समोर. थांब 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 थांब.
आमच्या सोबत यासाठी फडफडत आहे.
हे दे बे, हे दे.
इकडे.
चला राणी बसा. बसली बसली.
दादा इकडे. अशी.
आमच्या सोबत यायचा होता राणी, नाही तुला? हे बघा आमच्या सोबत बसली आहे गाडीवर, <laughs> टू व्हीलरवर होती. खूप छान वाटते, संध्याकाळचं वातावरण खूपच सुंदर आहे.
बाहेर दिसत आहे का नाही?
जास्त काही कुड्याचा बार आता आहे नाही, पण थोडा थोडा दिसतो. आता बघू समोर गेल्यावर गाडी थांबवू. आता आम्हाला जायचं आहे आंब्याच्या बगीचेमध्ये. शेमाना येतो आता, शेमाण्याचा दर्शन दाखवते तुम्हाला.
बाबडे बस.
गाडीवर म्हटलं का मस्त बसते तिले. आम्ही बाहेर गाडी काढलो का तिला बसाच लागते गाडीवर, नाही तर तिचा लवणा कुदणं संपलत नाही. <laughs> शेमाना आला.
हा बाय
एवढ्यामध्ये
हा बाय हा बाय.
थोडा थोडा बार दिसत आहे.
लागेल.
हा आहे आमचा प्रसिद्ध शेमाना देवस्थान, खूप सुंदर आहे. शनिवारला गर्दी राहते आणि थोडंसं जंगल आहे बघा आमचं दिसत आहे, किती मोठं आहे बघ. आणि इकडे आहे गार्डन, शेमाना गार्डन. शेमाना गार्डन आहे. आतमध्ये खूप छान आहे. आता बाहेर निघालो आहे, थोडा दिसेल तुम्हाला गार्डन आहे.
स्टॉप. बाबड्या बस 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 का बस.
राणी <laughs> तिला हवा खायला पाहिजे. बसली आहे साम. खूप सुंदर जंगल वाटते, खूपच सुंदर.
हा बाय बाय.
आता पावसाळा पडला जास्त राहतो उन्हाळ्यामध्ये पूर्ण एक पानं नाही राहत, पूर्ण मारलेलं असतं जंगल. कोणी.
बाजूला जंगल आहे दोन्ही बाजूला. बाबा खाली बसले. हे पण आमच्याच आहेत बरं गडी. समोरच्या इकडे कसला थंडावा आहे का नाही.
जा. पाणी पिते.
आमची राणी पण आमच्या सोबतच येत आहे. इकडे खेडागाव आहे इकडे.
बाय बाय बाय.
रोडच्याच बुडाला आपल्याला. जास्त जास्त दिसलं कुठं तर थांबत जा ना, पुढे लागेल.
राहतो.
हे इकडे गोंडवाना कॉलेज आहे, आतमध्ये आहे.
बस आलाच आहे, जवळच आहे.
हा हो ना.
नाही.
बाई बाई, किती दूर हो का? मला वाटलं तिकडंच होतं. आपण पुण्यात.
थोडा थोडा आधी मध्ये पूल दिसत आहे, पण याच्यामुळे थोडं आता जाऊ आपण डायरेक्ट उमराईमध्ये.
पोलिसाची गाडी आहे. ए राणी, पाय किती जोरात मांडत आहे पोळी.
आता काही एवढ्या जास्त बैल बंड्या वगैरे दिसत नाही, पण आता दिसली. पहिले खूप होते आम्ही लहान होतो तेव्हा. आता तेवढा काही काम राहिलं नाही, पण जास्त काही येत नाही. बघा किती सुंदर वाटेल बैलबंडीचा प्रवास.
गडे
काही येऊ नाही जमत.
अ?
आला आमचा गार्डन, पर
टेन्शन नको.
गार्डन तिकडेच लाव गाड्या. आंबे आंबे विकायला मांडले आहेत ते. उमराई आली आमची. जास्त काही आंबे दिसत नाही आहेत बघा.
हे नव्हेच ना त्यांचे.
सांग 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 सांग. मोठी आहे अमराई, खूप छान आहे. आली हे विहीर आहे, हे जवळ हे विहीर आहे आणि ते अमराई आहे. ते दुसऱ्यांचीच आहे, पण आमची असल्यासारखी आहे. म्हणजे तोडला किल्ला तरी असे काही म्हणत नाही. गेल्या वर्षी पण आलो होतो. यावेळी तेवढी काही आंबे आले नाही आहेत. वेळेस आले नाही, गेल्या वेळेस पुष्कळ आले होते. गेल्या वर्षी पुष्कळ आले होते, यावर्षी नाही आले आहेत तेवढे. आलेच नाहीत तर आता आम्ही काही अमराईमध्ये जात नाही. बघा तुम्हाला आंबे पण दिसत नाहीत. एकर्दे आले आहेत तिकडे, पण आम्ही आता तेवढ्या दूर काही जाऊ शकत नाही. अजिबात आंबे नाही आले आहेत. बघा तुम्हाला दाखवते मी. राणी, कुठं आलो रे आपण? राणी, आंबेच तर नाही आले आहेत. एक गेल्या वर्षी मस्त आले होते, यावेळी एकही आंबे नाही आहेत.
एक पण आंबे आले नाहीत. हे बघा, करवंत भेटले आहेत आम्हाला मस्त. करवंत खूप लागले आहेत.
तो का तो तिकडे.
दिसतंय करवंत? हे बघा, करवंत लागले आहेत. खूप छान आहेत करवंत. करवंत लागले आहेत आणि आंबे पण लागले आहेत, पर तेवढे नाही. ते बघा, त्या झाडाला दिसते थोडासे आंबे, पर आम्ही काही आता जात नाही. जो पाहिजे होते ते आम्हाला आंबे काही मिळाले नाही.